एका शेतकऱ्याच्या स्वप्नात स्वामी समर्थ येतात आणि एक विचित्र इशारा देतात, उद्या सूर्योदयाआधी विहिरीकडे जाऊ नकोस. तो विचार करतो, हे फक्त स्वप्न असेल. पण जेव्हा तो त्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करतो, तेव्हा जे घडतं ते त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकतं. ही कथा आहे श्रद्धा, इशारा आणि अदृश्य शक्तींच्या संगमाची. स्वामींचा इशारा एक Spiritual Suspense Story जी मनाला स्पर्श करून जाईल. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक छोटंसं गाव होतं. गावाचं नाव होतं मानगाव. छोटंसं पण देवभक्त लोकांचं गाव. त्या गावात गोविंदराव नावाचा एक शेतकरी राहत होता. स्वभावाने प्रामाणिक, मेहनती आणि श्रद्धाळू. त्याचं आयुष्य शेतीभोवती फिरायचं. पहाटे उठणं, बैलांना पाणी देणं आणि मळ्यात कामं करताना स्वामींचं नाव घेणं. पण त्यावर्षी सगळंच काहीसं बदललेलं होतं. पावसाने दगा दिला होता, शेतं कोरडी पडली होती आणि गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर काळजीची रेषा होती. गोविंदराव दररोज रात्री विहिरीकडे जायचा, पाण्याचं मोजमाप पाहायला, कारण जर पाणी संपलं तर पीक वाचवणं अशक्य होतं. एका रात्री तो विहिरीजवळ बसून देवाचं नामस्मरण करत होता. आकाशात काळे ढग फिरत होते, वारा गरजत होता. तो म्हणाला, स्वामी, थोडा तरी पाऊस द्या, नाहीतर माझं सगळं संपेल. थकलेल्या मनाने तो घरी आला आणि झोपी गेला. त्या रात्री त्याला एक विचित्र स्वप्न पडलं. स्वामींसमोर उभा होता तो. पांढऱ्या वस्त्रात स्वामी तेजाने झळकत होते. त्यांनी हळू आवाजात म्हटलं, गोविंदा, उद्या सूर्योदयाआधी विहिरीकडे जाऊ नकोस. गोविंदराव थोडा घाबरला. तो विचारला, का स्वामी, काय घडणार आहे? स्वामी शांत हसले आणि म्हणाले, विश्वास ठेव, फक्त सांगितलं ते कर. क्षणात स्वामी नाहीसे झाले. गोविंदराव दचकून उठला, घामाने भिजलेला, मनात गोंधळ. हे स्वप्न होतं का स्वामींचा खरा इशारा? पुढच्या सकाळी गोविंदराव लवकर उठला. मनात अजूनही ते स्वप्न घुमत होतं. पण त्याचवेळी त्याला आठवलं, विहिरीचं पाणी कमी झालं होतं आणि जर वेळेवर पाहिलं नाही तर पीक वाचवणं कठीण होईल. तो स्वतःशी म्हणाला, असं काय होणार आहे, स्वप्न म्हणजे स्वप्नच ना. तो कंदील घेऊन विहिरीकडे निघाला. विहिरीकडे पोचताच वातावरण काहीसं थंड झालं. वारा थांबला, शांतता, पण काहीतरी विचित्र जाणवत होतं. तो विहिरीच्या कडेला गेला, कंदील उचलला आणि आत डोकावला. काहीतरी हलतंय असं त्याला दिसलं.
अरे, पाणी कमी झाले का? तो म्हणाला. तेवढ्यात एक सावली विहिरीतून हलली. गोविंदराव घाबरला, पण पाय मागे घेतला नाही. तो वाकला आणि अचानक वारा जोरात सुटला. कंदील विहिरीमध्ये पडला आणि त्या क्षणी विहिरीतून कोणीतरी किंचाळलं. गोविंदराव मागे पडताच, कोण आहे तिथे? तो घाबरून ओरडला, पण प्रतिसाद नाही. विहिरीतून हळूहळू पांढऱ्या कपड्यात एक आकृती वर येऊ लागली. त्याचे केस भिजलेले, डोळे लाल आणि चेहरा ओळखीचा वाटत होता. गोविंदराव थबकला. तो त्याचा मृत भाऊ लक्ष्मण होता. तू तू इथे कसा? तो घाबरून ओरडला. लक्ष्मणाचा आवाज थंड, भीषण. मी सांगितलं होतं ना गोविंदा, सूर्योदयाआधी इथे येऊ नकोस. क्षणभरात ती आकृती अदृश्य झाली. गोविंदराव बेशुद्ध पडला. सकाळी गावकऱ्यांना गोविंदराव विहिरीजवळ बेशुद्ध अवस्थेमध्ये सापडला. त्याला घरी आणलं. शुद्धीवर येताच तो रडू लागला. तो म्हणाला, स्वामींचा इशारा मी ऐकला नाही, म्हणून माझ्या भावाची आत्मा मला दाखवली गेली. तो शांत नव्हता. त्या दिवसानंतर गोविंदराव दररोज स्वामींचं नामस्मरण करू लागला. तो विहिरीकडे एकट्याने कधीच गेला नाही. आणि आश्चर्य म्हणजे त्या दिवसानंतर गावात चांगला पाऊस झाला. शेतं हिरवीगार झाली आणि गोविंदरावचा आत्मविश्वास पुन्हा परत आला. कधीकधी स्वप्न फक्त कल्पना नसतात, ती इशारा असतात देवाकडून आपल्या भल्यासाठी. ज्याने तो इशारा समजून घेतला तो वाचला आणि ज्याने दुर्लक्ष केलं त्याला धडा मिळाला. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.